हॅलो, मी माया, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा नामविस्तार दिनाच्या देखील खूप खूप शुभेच्छा. तर आज मी पुरणपोळीचा स्वयंपाक करणार होती, तर म्हटलं तुमच्यासोबत देखील शेअर करावं कसं करते मी, कशा पद्धतीने लवकर पुरणपोळीचा स्वयंपाक आवरता येतो. तर चला तर मग बघूया कसं कसं करायचं आणि काय काय साहित्य लागतं ते.
तर येथे हरभऱ्याची डाळ शिजत ठेवणार आहे मी. तर दीड वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तर ती चांगली स्वच्छ धुवून गरम पाणी झाल्यानंतर ती कुकरला लावायची आहे. आणि दीड वाटीला मी अडीच वाटी पाणी घेतलं आहे आणि पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं जेव्हा ते पाण्याला उकळी आली तेव्हा. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर लागलीच डाळ टाकून तीन शिट्ट्या होऊ द्यायच्यात. आणि आपण ज्या टायमाला डाळ टाकू तर थोड्या वेळानंतर त्यावरती फेस फेस येतो, तर तो फेस फेस जोपर्यंत येत राहतो तोपर्यंत काढायचं, तोपर्यंत झाकण लावायचं नाही, कारण त्यानं काय होतं, ॲसिडिटीचा त्रास ज्यांना होतो तर त्याने ॲसिडिटी होत नाही. हीच डाळ नाही, कुठली पण डाळ आपण जेव्हा टाकतो तर त्या टायमाला जो वरती फेस फेस येतो तर तो काढून घ्यायचा आणि नंतर थोडंसं पाणी टाकून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि शिट्ट्या होऊ द्यायच्यात. आणि आता फेस काढून झाल्यानंतर कुकरला झाकण लाव लावून लागलीच मी कांदे कापायला घेणार आहे सार बनवण्यासाठी. को कुठे कुठे सार म्हणतात तर कुठे कुठे आमटी देखील म्हणतात, कटाची आमटी असं देखील म्हणतात. तर त्यासाठी मसाला बनवण्यासाठी कांदे कापते, चार ते पाच कांदे घेतलेत मी आणि खोबरं देखील घेणार आहे. आणि मी मसाला कसा बनवते तर त्याचं एक सेपरेट व्हिडिओ आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता कसा पद्धतीने बनवायचा काळा मस म्हणजे काळं वाटण कसं बनवायचं. कुठल्याही भाजीला घट्टपणा दाटसरपणा येण्यासाठी मी हा असा मसाला करून ठेवते एकदाच. आता लागलीच पीठ मळायला घेते. अशा पद्धतीने तुम्ही जर केलात तर लवकर पुरणपोळीचा स्वयंपाक होतो आणि पीठही चांगलं मुरलं जातं. ज्या टायमाला आपण डाळ टाकू लागलीच पीठ मळून ठेवायचं आणि सर्वात शेवटी पुरणपोळ्या लाट लाटण्यासाठी घ्यायच्या. त्याने काय होतं, पुरणपोळी व्यवस्थित लाटल्या जाते आणि म्हणजे पीठ एकदम छान मुरल्या जातं. तर तुम्ही बघू शकता मस्त असं पीठ मी मळून घेतले. तर आता ते थोडा वेळ तसंच ठेवणार आहे झाकून.
आता तुम्ही बघू शकता डाळ एकदम छान शिजली आहे. अशाच प्रकारे शिजवायची, कारण पुरण खूप छान होतं डाळ चांगली शिजल्यानंतर. तर आता पाणी पूर्ण निमतू देणार आहे आणि तेच पाणी आपण नाही का कटाच्या आमटीसाठी यूज करायचं आहे. आता पाच ते दहा मिनिट मी असंच ठेवणार आहे चाळणीमध्ये डाळ. तर येथे थोडीशी बडीशोप आणि पाच वेलची घेतली आहे आणि थोडीशी साखर टाकून मस्त असं बारीक वाटून घेणार आहे मिक्सरमधनं. अशा प्रकारे वाटून घ्यायचं. आपण जेव्हा पुरण बनवू त्या टायमाला ते त्यामध्ये टाकायचं. आणि एक वाटी गूळ घेतला आहे मी, हा किसलेला गूळ आहे. तर आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. गूळ चांगला मिक्स झाला आणि पूर्ण पुरण आटत आलं की त्यामध्ये एक चमचाभर तूप टाकायचं. तूप हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल आवडत तर नका टाकू. आणि सर्वात शेवटी आपण जी वेलची पूड आणि बडीशोपची पूड बनवून ठेवलेली ती टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता पुरण चांगलं शिजल्या गेलंय, घट्ट असं झालंय आणि लागलीच गरम गरमच पुरण वाटून घ्यायचं. चाळणीच्या साहाय्याने किंवा पुरण यंत्राच्या साहाय्याने वाटून घ्यायचं. गरम गरम असतानाच वाटायचं, कारण चांगलं पुरण पडतं. आता माझं पुरण सगळं वाटून झालंय आणि मस्त असं वाटल्या गेलंय. आता शेवटी जे आपण वेलची पूड बडीशोप टाकलेलं तर त्यातले काही दाणे जाडसर असतात, तर ते त्यामुळे ते पुरण व्यवस्थित रगडल्या जात नाही, म्हणून मग शेवटी मी हळूहळू करते. तर आता तुम्ही बघू शकता मस्त असं पुरण वाटलं गेलंय. गरम गरमच वाटायचं पुरण कधी पण. आता आमटी बनवण्यासाठी खोबरं किसून घेतले मी, अर्धी वाटी खोबरं घेतलंय. तर ते चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचं आणि खोबरं परतत आलं की लागलीच खोबरं काढून त्यामध्ये चार ते पाच कांदे उभे कट करून घेतलेत, तर ते टाकायचे. नंतर त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची, दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि थोडंसे तेल टाकून चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा चांगला परतायचा आहे. आणि कांद्याचा कलर चेंज झाला की समजायचा आपला कांदा चांगला परतला गेला आहे. आणि त्यानंतर मी सर्व मसाले एकत्र करून मिक्सरला वाटून घेणार आहे, चांगली अशी बारीक पेस्ट करून घेणार आहे. तर आता आमटीसाठी एक पातेलं घेतलं आहे आणि ते चांगलं गरम झालं की त्यामध्ये दोन ते अडीच चमचा तेल टाकून जिऱ्याची फोडणी देणार आहे कडक.
आणि जिरे चांगले तडतडल्या गेले की त्यामध्ये लसणाची पेस्ट, परत कढीपत्ता टाकून ताटली झाकून घेणार आहे, कारण फोडणी बाहेर जातो फोडणीचा वास म्हणून. तर लागलीच त्यामध्ये उभे कट करून एक टोमॅटो टाकला आहे आणि त्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि टोमॅटो चांगले स्मॅश होत आले की त्यामध्ये आपल्या चवीनुसार लाल तिखट, कांदा लसूण मसाला टाकून चांगलं परतायचे आणि त्यानंतर हळद आणि जो आपण वाटण वाटून घेतलं आहे कांदा खोबऱ्याचं ते टाकायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचे. त्यानंतर आपण जे आळण ठेवलेलं पुरणाचं तर ते ठेव ठेवलेलं तर ते त्यामध्ये टाकायचं आमटीमध्ये.
आणि आपल्या क्वांटिटीनुसार थोडंसं गरम पाणी टाकून आमटी वाढवायची. तर तुम्ही बघू शकता मस्त असं तर्री आली आणि छान पण झालेली आमटी टेस्टला. आणि जर तुमच्याकडे चिंच असेल पिकलेली तर ती देखील तुम्ही थोडीशी टाकू शकता, त्याने खूप छान चव येते. आणि आता वरतून गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकते.
आता मी इथे बेसन का कालवलं आहे आणि त्यामध्ये लाल तिखट, जिरे, ओवा आणि कोथिंबीर, मीठ चवीनुसार टाकून चांगलं मिक्स करून घेतले आणि असे उभे कट करून कांदे घेतले. भजे करणार आहे मी असे, कारण माझी मम्मी अशाच प्रकारे करायची तर खूप छान लागायचे, तर मला असेच आवडतात. तर आता पापडं काढून घेते. सर्वात आधी भजे करायच्या आधी पापडं काढून घेते.
भजे करतानाचा व्हिडिओ मला काही करायला जमला नाही, कारण त्यावेळेस मला कॉल आलेला, तर मला काही करायला जमलं नाही. तर नेक्स्ट टाईम मी सेपरेट भज्यांचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल.
तर माझा पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून तयार आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा. आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.